गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा एक सुटला आणि एक गाडी बाद झाली. लढत चालू झाली.
लढत चालू आहे. कोण होणार फायनलसाठी पात्र? पड्याल परसोय आड्याला कुळे दोघात लढत चालू. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली? मध्ये इजुनाना सुद्धा होता. तिघात लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. आड्याला को होता, मध्ये इजू होता आणि पड्याल परसू होता. तिघात काटा किर लढत लढत पाहायला मिळाली.
मधने येणार. अहो माग अजून तीन सेमी माग आहेत. वळवा सेमी दोन वळवा. दोन सुटण्यासाठी सज्ज झाला.
निकाल गेला कॅमेराकडं. तिघात लढत झाली. यांना कळलं वाटतं आधीच. फिरवला त्यांनी फड्या खाल्ल्याला सावध केली, परंतु सावध करत असताना नक्की आपली का बसली का बघा आणि मग सावध करा, कारण खालनं येणारा या ठिकाणी वाटतंय काय झालं. वरला म्हणतो आपलीच लागली, जोश येतोय त्यांना.
वरचा फाड्या फिरवतो की खालच्याला वाटतं बसली.
वेळ लागला तरी चालेल, निकाल पंचा निकालच आला पाहिजे.
गरज भासली आत या ठिकाणी टीव्ही वरती जाऊन बघायचंय. एक एक पंचाने गरज भासली आतमध्ये जाऊन बघा. वळवा सेमी दोन वळवा. डोळ्याचा पाऱ्या फेडणारा सेमी एक पळाला. सेमी दोन सुटण्यासाठी सज्ज झाला.
वेळा सेमीफायनल दोन वेळा वेगळा समाजसेवक संतोष खाना.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा दोन सुटला.
दोन ला वारवाडीकर पळतायत, तीनला बिदालकर आहेत, तिकडे पड्याल चारला जॉन्ट्या बोलतोय, तिकडे पाचला बनवडीकर आहेत. सुंदर असा गाडा, सुंदर अशी लढत चालू आहे. कोण झाला फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत.
लढती पाहायला मिळतायत. काटा किर लढती पाहायला मिळतायत. वळवा माग सेमी तीन वळवा.
दोन गाड्यात लढत झाली.
सेमी तीन वळवायचं.
शेवटच्या क्षणाला कोणत्या ड्रायव्हरचा चलाकपणा कामी आला? निकाल गेला कॅमेराकडं.
सेमी तीन सुटण्यासाठी सज्ज झाला. एकला विकास आबा जाधव पुसेगाव, दोनला काळबाई प्रसन्न मोरदरे, तीनला सरपंच सुरेश जाडकर खामगाव, चारला आकाश फौजी कोंबडवाडी, पाचला जयमाला प्रसन्न कटगुण आणि सहाला काळबाई प्रसन्न सुंदर ग्रुप दबंग
या बाईना मागं गाड्या
हा सेमी तीन सुटण्यासाठी सज्ज झाला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सहा गाड्या पाहता, सहा गाड्या लढत चालू आहे. म्हाताऱ्याने बाजी मारतो अर्थ आणि मारली, म्हाताऱ्याने बाजी मारली. त्यामुळे कधीच कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. दिवस हा प्रत्येकाचा. अनुभव कामी आला. केस पिकली, गाडी पिकली, अनुभव दांडगा असा हा इजोनारा सातारा रोडचा. सुंदर गाडी फायनलला पात्र ठरवली. शंभू शांत आणि संयमी असलेला हा जॉकी कधीच कुणाच्या आद्यात नसतो, कधी कुणाच्या मध्यात नसतो. निर्व्यसनी म्हणून या ठिकाणी इजोनाचं नाव लौकिक आहे. गाडी कशी आणली परत एकदा बघा नवीन ड्रायव्हराने. वळवा तीन वळवा खाली जो पक्ष मैदानात असाल तर स्टेज बसूया.
राहुल गोरे, राहुल गोरे जर आपण जरा स्टेजवर या. राहुल गोरे जरा आपण स्टेजजवळ या.
येड्या
ह्या पस्तीस मध्ये बैल डबल पळाला असं त्यांचं अजून ऑब्जेक्शन आहे.
पाच सहा सात मैदानात उद्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? मधी शंकर बोलतोय, इकडे हरण्या बोलतोय, तिकडे चित्या बोलतोय. तिघा सुंदर अशी काटा किर्र लढत. शेवटच्या क्षणाला कट मारला. आड्याल दोघात लढत झाली. आड्याल होते मोरदरीकर आणि पड्याल होते खामगावकर. आड्याल होता हरण्या आणि पड्याल होता शंकर. काटा किर्र लढत झाले. निकाल गेला कॅमेराकडं.
मौजे पांगरी तालुका माण जिल्हा सातारा भव्य आणि दिव्य असं आदत बैल मैदान पुढच्या महिन्यामध्ये तारीख लवकरच कळवली जाईल. प्रथम एकतीस, द्वितीय एकवीस, तृतीय पंधरा, चतुर्थ अकरा, सहाला दहा हजार, सातला सात हजार. मौजे पांगरी तालुका मान.
वळा सेमी फायनल या मैदानातला पाच वळवा. झेंडेवाले वळवा, पाच वळवा.
चोवीस ला ओपनचं मैदान आहे. प्रथम क्रमांक एकाहत्तर, द्वितीय एक्कावन्न, तृतीय एकतीस, पंचम अकरा, सहाला दहा, सातला सात हजार.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच बसतोय आणि पाच मध्ये सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी गाडी बोलतोय तेजाभाई आणि लक्षाची गाडी अतिशय सुंदर आणि सुंदर गाडीचा सुंदर ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर अभयच्यावाडीचा.
सेमी फायनल
हॅलो. हो.
सेमी फायनल तीनचा निकाल परत एकदा पंच दोन्ही साईडनं चेक करा, कारण आपण जो निर्णय देणार तो या ठिकाणी अंतिम राहणार आहे. वळवा सहा वळवा. हा सहा नंबर तासावलं पब्लिक मागं सराव. होय उठा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतं फायनल साठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मैदानी जॉकीचा खेळ चालू आहे. सुंदर अशी लढत आहे आणि लढत झाली.
विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सातवा सिमी सुटला आणि सातव्या सिमी सुंदर अशी लढत चालवले. कोण होणार फायनलला पात्र? बैलाबरोबर ड्रायव्हरचा खासपणा लागला आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा कामी आला. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र ठरली. नवा चेहरा या ठिकाणी फायनलला पात्र ठरला.
या फायनल विजेते गाडी मालक स्टेजकडे या. फायनल विजेते गाडी मालक स्टेजकडे यायचा. फायनलचे गाडी मालक या स्टेजकडे या. सर्वांसमक्ष या ठिकाणी फायनलच्या चिठ्ठ्या उचलल्या जाणार आहेत. या पटकन स्टेजकडे या.